अगं काय झालं? कोण रडू राहिली तू? कोणा मारलं तुला?
आजी आजी गेली.
आजी गेली का ग? अरे अरे अरे, वाईट झालं ग, लय वाईट झालं. रडू नको, रडू नको. आवर स्वतःला, स्वतःला आवर. शांत बैस, बैस शांत, बैस शांत. अगं शिवकन्या, हा निसर्गाचा नियम आहे. जो बी माणूस म्हणा, प्राणी म्हणा, कोणी बी जन्माला आलं तर त्याला एक ना एक दिवस जायचंच आहे. हे कोणाला चुकलं नाही शिवकन्या. जाऊ दे, म्हातारं माणूस होत, जे होत ते चांगल्यासाठी होत. रडू नको, बिलकुल रडू नको. तू रडली तर ते काही परत येणार नाही. हा, रडू नको. हम्म मला आता आरामानं सांग, कसं कसं झालंय? हा?
सात वाजता गेली.
सात वाजता गेली का ग? पण आजी चांगली होती ग, असं वाटलं नव्हतं अचानक जाईन. आ?
अहो सोनूज बाप्पा, सातची गाडी होती.
सातची गाडी होती? कुठं गेली तो आजी?
पंढरपूरला. मला म्हण तुला मी नेईन.
आता पंढरपूरला गेली म्हण ना. मला वाटलं गेली तो आजी.
आओ! असं काय विचार करता बाई, आजी पंढरपूरला गेली.